सचिन मलिक यांच्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने कोपरगाव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांची देखील सदिच्छा भेट. सदिच्छा भेटीदरम्यान काकडे यांनी मी सचिनच्या बरोबर पाठीमागे उभा आहे, सचिनच्या या सामाजिक कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत. जेव्हा जेव्हा सचिनला भविष्यातही काही अडचणी निर्माण होतील त्या त्यावेळेला मी त्याच्या पाठीमागे उभे राहणार आहोत आणि समाजाने देखील सचिनच्या पाठीमागे उभे राहावेत अशी अर्थहाक मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष लुटे साहेब तसेच कोपरगाव तालुका अध्यक्ष सतीश अण्णा काकडे आणि शिर्डी तालुका अध्यक्ष यावेळी उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थ तसेच जुगलबंदी कीर्तनकार वेरुळकर आणि साई आश्रमाचे मठाधिपती डॉक्टर सुब्रमण्यम महाराज हे देखील उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी अमीन शेख, अहिल्यानगर.
आमचे मित्र सचिन मलिक हे विद्यार्थी संघटनेपासून माझ्या कॉलेजला होते आणि त्यांनी कधी पक्ष संघटना या विषयावर न जाता एक मित्र म्हणून मला त्यांनी निमंत्रण दिलं. शिरसगावमध्ये इतके मोठे कार्यक्रम घेतलेत, जो कार्यक्रम कीर्तनचा घेतला, शेतकऱ्या मेळावा घेतलेला आहे. हे सर्व इथल्या सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन त्यांना आशीर्वाद द्यावा आणि आम्ही मित्र म्हणून त्यांनी कॉलेजमध्ये पहिल्यांदा कॉलेजमध्ये युवार म्हणून मला म्हणे, अण्णा तुम्ही मला मदत करा, मी युवार तयार करायची तयारी दाखवतो. त्या पद्धतीने त्यांनी मला मानव एक लेडीज दिली आणि तिथून ती त्यांनी प्रयत्न करून ती युवारसुद्धा केली. त्या पद्धतीने त्यांचा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतात. त्याकरता सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा आणि आमच्या मनसेच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देऊन त्यांना पक्षामध्ये नव्हे तर जनतेमधून चांगल्या पद्धतीने त्यांची जी इच्छा असेल त्या पद्धतीने त्यांना पूर्ण करावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.